ऑक्सिजन पाठवून ऑक्सिजन लावून जोपर्यंत हॉस्पिटल मध्ये बेड ऑक्सिजनचा मंबळ होत नाही तोपर्यंत माझ्या गाडीमध्ये लक्झरी मध्ये ऑक्सिजन लावून ठेवायचो असं करत असताना माझ्या हातून नऊ जणांचे आणि तीन महिलांचे प्राण वाचले आणि याची दखल घेऊन आम्ही लोकमत मिळून राजेंद्र राजेंद्र गायकवाड मित्रमंडळ माझ्या समाजकार्याची दखल घेऊन मला डॉक्युमेंटरी त्यांची त्यांनी माझ्या नावावर तयार केली आणि तेव्हापासून आजपर्यंत माझं समाजकार्य तालुक्यात जिल्ह्यात हॉस्पिटलचं काम असून टक्के समाज कार्य करतोय आणि गरज पडली तरी एक टक्के राजकारण करतोय तर असे ह्या चळवळीतल्या कार्यकर्त्याची जाण ठेवून प्रवीण कांबळेकर यांनी जो पुरस्कार आयोजित केला आणि तो सन्मान मला देण्यात त्यांनी मला सन्मान देण्यात आला त्याबद्दल मी या आयोजकांचे आभार मानतो आणि असेच वर्षानुवर्षे प्रगती हो आणि तहा तळातील चळवळ चळवळीच्या कार्यकर्त्याला त्याला न्याय मिळव अशी विनंती करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय हिंद जय गुरु